नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक सहासष्ट क्विंटल, कमीत कमी पाचशे, सर्वसाधारण पस्तीसशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती जाते लाल, आवक सातशे चव्वेचाळीस. तर मित्रांनो सातशे चव्वेचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी पाचशे, सर्वसाधारण पस्तीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसाधारण चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सर्वसाधारण चार हजार, जास्तीत जास्त पाच हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक चारशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसाधारण बत्तीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक आठ हजार आठशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सर्वसाधारण तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.